Mumbai coastal road अंतर्गत उत्तर वाहिनी मार्गिका चौपाटी ते वरळी आणि वांद्रे वरळी सी लिंक यांना दक्षिणेकडे जोडणाऱ्या पुलाची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने करण्यात आली. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गाडी चालवत कोस्टल रोडची पाहणी केली. विदेशातील आरक्षण रद्द करण्यासंदर्भात काँग्रेसचे राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात दलित समाज आक्रमक झाला असून आज अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीरामपूर येथे दलित समाजाच्या वतीने राहुल गांधी यांच्या फोटोला जोडेमारो आंदोलन करण्यात आले. तसेच यापुढे आरक्षणाविरोधात बोलणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असा इशारा आंदोलकांनी दिला. केशरी वंदे भारत ही आता नागपूरमध्ये दाखल झालेली आहे. नागपूरमध्ये केशरी वंदे भारत ही आता सुरू होणार आहे. रायगड जिल्ह्यातील धाटाव एमआयडीसी मधील रसायन कंपनीमध्ये स्फोट झाला. यामध्ये दोन कामगारांचा मृत्यू तर दोन जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हा स्फोट इतका भीषण होता की एक किलोमीटर परिसरामध्ये स्फोटाचा आवाज ऐकू आला. त्यामुळे नागरिकांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. अमरावती महानगरपालिकेने वाढवलेला घर कर रद्द करावा अशी मागणी नागरिक कृती समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यासाठी नागरिक कृती समितीने राजकमल चौकामध्ये लक्षवेधी आंदोलन केलं. दरम्यान महानगरपालिका प्रशासनाविरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली. अमरावतीच्या उर्गेन संघरक्षित इंटरनॅशनल स्कूल गजानन नगर महादेव खोरी अमरावती येथे सखी सावित्री समिती तसेच विद्यार्थी सुरक्षा समिती अंतर्गत लैंगिक शोषणाला आळा घालण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये पोलीस निरीक्षक दीप्ती ब्राह्मणे यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना लैंगिक शोषण या विषयावर मार्गदर्शन दिलं. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहरामध्ये विदर्भातील सर्वात श्रीमंत गणपती मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. राणा गणेश मंडळाकडून या गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करतात. या गणेश मूर्तीवर कोट्यवधी रुपयाची आभूषणं चढवण्यात आली आहेत, ज्यामध्ये एक किलो सोने ते ऐंशी किलो चांदीच्या आभूषणांचा सहभाग आहे. गणपती बाप्पा हा सर्वव्यापी आणि चराचरामध्ये वसलेला आहे असं म्हणतात. तसंच गणपतीचं रूप निराकार असल्याचंही बोललं जात आहे. गणरायाचं असंच एक रूप साकारण्यात आलंय. अकोल्यामध्ये शहरामधील मनकर्णा प्लॉट भागामधल्या वीर भगतसिंग गणेश मंडळाने चक्क भांड्यांपासून गणपती बनवलाय. आपल्या स्वयंपाकघरातील दैनंदिन वापराच्या भांड्यापासून गणपतीचं मनमोहक असं रूप साकारण्यात आलंय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची कारणं शोधण्यासाठी नेमलेल्या तांत्रिक समितीमध्ये आता दोन केंद्रीय अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आलाय. केंद्रीय इमारत निर्माण आणि संशोधन केंद्राचे संचालक प्रदीप कुमार आणि केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता राजेश खरे या दोन अधिकाऱ्यांचा या समितीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर या दुर्घटनेमागील दोषी शोधण्याचं काम नौदलाचे कमांडर पवन धिंगरा यांच्या अध्यक्षतेखाली तांत्रिक समिती गठीत करण्यात आली आहे. गणेशोत्सवासाठी मुंबई गोवा महामार्गावरून कोकणात जाणाऱ्या भाविकांचा प्रवास विना अपघात व्हावा यासाठी रायगड जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलाने दक्षता घेतली होती. त्यामुळे गेल्या सात दिवसात या मार्गावर एकही अपघात झाला नसल्याचं स्पष्ट झालंय. त्याचप्रमाणे या मार्गावर कोंडी टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांना देखील काही प्रमाणात यश मिळाल्याचा दावा आता केला जातोय. मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केली. वडिलांच्या निधनानंतर मलायका अरोराने पहिलीच पोस्ट सोशल मीडियावर केली आहे. मला सांगायला दुःख होतंय की आपले वडील अनिल मेहता आता या जगामध्ये नाहीयेत. ते आपले बेस्ट फ्रेंड होते, तसेच ते एक चांगले वडील आणि एक चांगला माणूस होते. वडिलांना गमावल्यामुळे आपलं कुटुंब हे दुःखात आहे, त्यामुळे आमच्या प्रायव्हसीचा आदर करावा अशी विनंती मीडिया आणि शुभचिंतकांना करते असं ती म्हणाली आहे. या कठीण काळामध्ये आपल्याला सहाय्य करा, तुमच्या पाठिंब्यासाठी खूप आभार अशी भावनिक पोस्ट तिने केली. महिला आणि लहान मुलांवरील अत्याचाराच्या प्रकरणी पोलिसांकडून तपासात ठेवल्या जाणाऱ्या गंभीर त्रुटीचा पाढा वाचला न्यायालयामध्ये वाचला गेला. त्यावर न्यायालयाने परखड मत व्यक्त करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पोलीस गांभीर्याने तपास करणारच नसतील, त्यात त्रुटी ठेवणार असतील आणि त्याचा परिपाक आरोपीची सुटका होण्यात होणार असेल तर पीडितांनी कोणाकडे दाद मागायची असा संतप्त प्रश्न उच्च न्यायालयाने बुधवारी राज्य सरकारला केला. वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत यासाठी वाहतूक शाखेकडून शहरामध्ये विशेष मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेमध्ये एक ऑगस्ट ते दहा सप्टेंबर दरम्यान रस्त्यांवर विरुद्ध दिशेने आणि ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्या चौदा हजार सातशे शहात्तर चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चौऱ्याण्णव लाख एकोणसत्तर हजार रुपये दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरात विनापरवानगी ड्रोनने चित्रीकरण करणाऱ्या चार व्यक्तींवर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. दौलताबाद आणि बेगमपुरा पोलीस ठाण्यामध्ये यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन खासगी ड्रोन जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे ड्रोन व्यावसायिक आणि फोटोग्राफी क्षेत्रातील व्यक्तींमध्ये कायद्याचा धाक बसलाय. विद्यापीठात जोखीम व्यवस्थापनाचे धडे मिळणार, वेगाने बदलणाऱ्या जागतिक व्यवसायाचं ज्ञानार्जन करता येणार आहे. युकेमधील इन्स्टिट्यूट ऑफ रिस्क मॅनेजमेंट संस्थेशी सामंजस्य करार करण्यात आला. राज्यात झिका आजाराच्या रुग्णामध्ये वाढ झाली. आतापर्यंत एकशे अठ्ठावीस रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. मुंबईमध्ये अजून एकही रुग्ण सापडलेला नसला तरी आरोग्य विभागाकडून सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून इंटर्नशिप पोर्टलची सुरुवात. प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना एकसष्ट क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी देण्यात येणार आहे. पोर्टलवर चारशे तेवीस कंपन्यांनी नोंद केली आहे. I T उत्पादन, ऑटोमोबाईल, आरोग्य, शिक्षण, ऊर्जा, सेवा अशा कंपन्यांचा समावेश. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना रोजगारासाठी प्रत्यक्ष काम करणारे पुणे विद्यापीठ हे पहिलं विद्यापीठ आहे. राज्य सरकारी विद्यापीठ आहे. इंटर्न इंटर्नशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यावेतन मिळावं यासाठी सुद्धा विद्यापीठाकडून प्रयत्न करण्यात येणार आहे. गौरी गणपती विसर्जनानंतर कोकणवासी पुन्हा मुंबई पुण्याकडे परततात. त्यांच्या सोयीसाठी एसटी महामंडळाने अतिरिक्त एसटी बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. रेल्वेनेही परतीच्या मार्गावर मडगाव पनवेल विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. एसटी महामंडळाने मुंबईतून पाच हजारापेक्षा अधिक बसेस रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सोडल्या होत्या. तसेच कोकण रेल्वेने गणेशोत्सव विशेष गाड्यांची सोय उपलब्ध करून दिली होती. आता परतीच्या प्रवासासाठी एसटी बसेस आणि रेल्वेच्या विशेष गाड्या टप्प्याटप्प्याने सोडण्यात येणार आहेत.